अजितदादांनी आईचं नाव घेत शपथ घेतली आणि मोदी देखील पाहत राहिले. स्वतः शपथविधी लाईव्ह तुम्ही पहा, आवडल्यास लाईक करा.
मंत्री म्हणून शपथ घेतील श्री अजित आशाताई अनंतराव पवार.
मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी अजित आशाताई अनंतराव पवार अशी शपथ घेतली. मोदी हसत राहिले आणि मोदींच्याची थोडी चर्चा झाली. आवडल्यास नक्की या व्हिडिओमध्ये कमेंट करा.